उन्हाळ्यामध्ये मस्त थंडगार कापसासारखा मऊ जाळीदार दहीवडा कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी उडीद किंवा उडदाची डाळ स्वच्छ धुवून एक रात्रभर भिजत ठेवायचं. रात्रभर भिजवून घेतल्यामुळे डाळ चांगली मऊ होते. थोडे थोडे उडीद मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. यामध्ये आलं मिरची आणि आईस क्यूब्स घेतले. 3 ते 4 वेळा फिरवून घ्यायचं, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आईस क्यूब्स असल्यामुळे भांडं गरम होत नाही, बारीक अशी पेस्ट तयार होते. यामध्ये मीठ, हिंग आणि जिरे घेऊन चांगलं फेटून घेतलं. फ्लफी होईपर्यंत फेटून घ्यायचं. पळीला थोडंसं पाणी लावून या पद्धतीने हे वडे तेलामध्ये सोडायचे. यामुळे तेल हातावरती सुद्धा उडणार नाही आणि वड्यांना मस्त आकार येतो. बॅटर चांगलं फेटून घेतलेलं असेल तर मस्त जाळीदार वडे तयार होतात. रात्रभर डाळ भिजवून घेतलेली असल्यामुळे पचायला सुद्धा हलके बनतात. दही वडे बनवण्यासाठी 15 मिनिटे पाण्यामध्ये भिजवून घेतले. यामध्ये मस्त थंडगार गोड दही घेतलं. यावरती हिरवी चटणी, चिंचगुळाची चटणी, बारीक शेव किंवा बुंदी घेऊ शकता. मस्त थंडगार दहीवडा तयार आहे.